दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. नाशिकवरून कळवण डेपोची बस जात असताना दिंडोरी तालुक्यातील अक्राळे फाट्याजवळ बस आणि बलेनो कारचा अपघात झाल्याने दोन्ही गाड्यांनी पेट घेतला होता. त्यात कारमधील दोन जणांचा होरपळून मृत्यू झाला होता, तर तिसरा परप्रांतीय जखमी झाला होता. त्याच्यावर उपचार सुरू असताना त्याचाही मृत्यू झालाय. त्यामुळे या अपघातातील मृतांची संख्या आता तीन झाली आहे, तर जखमींवर उपचार सुरू आहे. कळवण आगाराची बस क्रमांक एम एच शून्य सहा एस चौऱ्याऐंशी एकोणचाळीस ही नाशिकवरून येत असताना अक्राळे फाट्याजवळ बस वाहनाला ओव्हरटेक करीत असताना नाशिककडे जात असलेली बलेनो कारची समोरासमोर धडक होऊन यात दोन्ही वाहनांनी पेट घेतला. यावेळी बसमधील प्रवासी व चालक वाहक हे प्रसंग अवधान राखून बाहेर उतरले. त्याचवेळी बलेनो कारनेही पेट घेतला. या बलेनो कारमध्ये सहा जण होते. मागील सीटवर बसलेले तिघे जण कारमधून बाहेर उतरले, परंतु पुढे बसलेले बी चिमा मुगलाप्पा वय वय चोवीस वर्ष, कुरवा व्यंकटप्पा वय पस्तीस वर्ष, मूळचे मेहबूबनगर तेलंगणा राज्यातील असून सध्या nashik येथे चोपडा लॉन्स जवळ राहत होते. यांचा होरपळून जागीच मृत्यू झाला होता. तर राजू कोहली यास दिंडोरी ग्रामीण रुग्णालयात उपचारासाठी आणले असता त्याचा उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. यात तीन जण बचावले असून त्यांच्यावर जिल्हा रुग्णालयात उपचार सुरू आहे. अधिक तपास दिंडोरी police करीत आहेत. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.